तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवसभरामध्ये निफ्टी फिफ्टी जर बघायचं जर झालं तर प्रिव्हियस डेचा जो लो होता किंवा कालच्या दिवसभरामध्ये जो कुठला सेलऑफ जो आला होता त्या सेलऑफपासनं किमतीमध्ये प्राईसमध्ये निफ्टीमध्ये जो आहे तो बाईंग येताना दिसला. आजचा जो लो जो आहे तो जवळजवळ चोवीस हजार पाचशे छत्तीसच्या आसपास होता आणि तिकडनं रिकव्हरी करत मार्केट जे आहे ते डे हायच्या आसपास क्लोज होताना दिसतंय. म्हणजे सध्या बुल जे आहे ते एक टोटल कंट्रोल स्विंग जो आहे तो क्रिएट करताना आपल्याला निफ्टी फिफ्टीच्या काउंटरमध्ये दिसत आहेत. आणि मागच्या दिवसाचा कालच्या दिवसाचा जो एक रिजेक्शनवाला जो पॉईंट जो होता त्या रिजेक्शनवाल्या पॉईंटकडनं प्राईस किंमत जी आहे ती बाउन्स करताना आपल्याला दिसते. आजच्या इंट्राडेमध्ये जर महत्त्वाचा आपण पॅरामीटर जर बघितला तर तो काय होता, तर त्यामध्ये आजच्या इंट्राडेच्या हिशोबामध्ये जर बघायचं झालं तर आज फर्स्टची कॅन्डल जी क्रिएट जी झाली होती ती हॅमरवाली कॅन्डल तयार झाली आणि त्या हॅमरवाल्या कॅन्डलने एक चांगल्या प्रकारचा मुम जो इनसाइडर बार जो सेटअप जो आहे तो जवळजवळ सकाळी साडेदहा ते अकरापर्यंत जो आहे तो आपल्याला क्रिएट करताना ते दिसला. आणि ही एक महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा पॉईंटर जो आहे तो आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण हे जी पहिल्या कॅन्डलचं जे रेंज जी होती ती चोवीस हजार सहाशे एकतीस ते चोवीस हजार पाचशे पंचेचाळीसच्या आसपास होती आणि तिचा जो ब्रेकआउट जो झाला तो लगभग दीड वाजायच्या आसपास झाला आणि तिकडनं एक चांगला मूव जो आहे, मोमेंटम जो आहे तो क्रिएट होताना दिसला. म्हणजे एक इनिशियल बॅलन्स जो तयार जो झाला होता जनरली तो ह्या झोनच्या आसपास होता आणि त्या झोनकडनं किमतीने किंवा प्राईसने एक चांगला मूव जो आहे तो आपल्याला इंट्राडेमध्ये एक स्विंग जो आहे तो क्रिएट करताना तिथे दिसलेला आहे. ज्या ज्या जोपर्यंत आपल्याला प्राईसचं मोमेंटम जो आहे तो क्रिएट व्यवस्थितरित्या होताना दिसत नाही आहे तोपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दलची जी आयडिया जी आहे ती व्यवस्थितरित्या येत नसते. म्हणून कालचा हा जो फॉल जो झाला होता जो की चोवीस हजार सातशे सत्तेचाळीसच्या झोनपासनं तो इंट्राडे जो लो होता किंवा आजचा जो लो होता, कालचा जो लो होता त्या लोच्या आसपास होता. आणि इथं जर एक ॲडिशनल पॉईंट जर बघायचं जर झाला तर तो एक रि रिलेटिव्ह स्ट्रेंथमध्ये जो आहे तो आर एस आयमध्ये एक हायर लोचं क्रिएशन होत होतं आणि प्राईससुद्धा सिमिलरली हायर लोच्या फॉर्मेशनमध्ये आपल्याला तिथे जाताना दिसत होती. म्हणजे दोन्हींचं कन्फर्मेशन होतं आणि एक कन्व्हर्जनवाली सिच्युएशन जी आहे ती आपल्याला क्रिएट होताना तिथे निफ्टी फिफ्टीच्या काउंटरमध्ये दिसली. डेली टाईम फ्रेमवरती कॅन्डल जी ऑलरेडी आपण बघितलेली आहे आणि हा आठवडा तर आता शॉर्टच राहणार आहे, कारण शुक्रवारच्या दिवशी मार्केट बंद राहणार आहे. आता ह्या पर्टिक्युलर गॅप झोनला जे आहे ते मार्केटने आता कव्हर केलेलं आहे आणि याच्याकड नंतर जर मेजर सप्लाय झोन जर बघितला तर आता सध्या स्थितीला तरी पंचवीस हजार ऑड प्लसवाले लेवल्स महत्त्वाचे दिसतात, कारण तिकडनं स्विंग जो आहे तो खालच्या बाजूला लास्ट टाइम जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला निफ्टी फिफ्टीच्या काउंटरमध्ये बनताना दिसला होता. नेक्स्ट जर कॅन्डल बघितली तर निफ्टी बँक आहे. निफ्टी बँकमध्ये काही गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण निफ्टी बँकमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारची बुलिश कॅन्डल आज इंट्राडेच्या स्केलमध्ये क्रिएट होताना तिथं आपल्याला दिसलेली आणि त्यामध्ये काय महत्त्वाचा पॅरामीटर जो, तर एक इनसाइडवाली रेंज क्रिएट केल्यानंतर जे आहे ती आता बँक निफ्टी त्या रेंजच्या बाहेर आपल्याला बांधताना दिसत आहेत. जर पाठीमागील दोन तीन दिवसाची रेंज जर आपण इथं जर बघितली तर खालच्या बाजूला त्रेपन्न हजार पाचशे ऐंशी आहे आणि वरच्या बाजूला चोपन्न हजार एकशे बासष्ट आहे आणि तिथे एक चांगल्या प्रकारची व अपसाईड मूव जे आहे आज क्रिएट होताना दिसली. म्हणजे त्रेपन्न हजार सहाशे वीसची ओपनिंगवाली ऑड लेवलपासनं जवळजवळ चारशे वीस पॉईंटनी जे बँक निफ्टी आपल्याला वधारताना तिथं दिसलेलं आहे. हिस्टॉरिकल पॉईंटच्या हिशोबाने जर बघायचं झालं तर बँक निफ्टी त्याच्या प्रिव्हियस म्हणजे मे महिन्यातला जो सपोर्ट जो होता त्या सपोर्टच्या आसपासच तिथं टाईट कन्सॉलिडेट करताना दिसत आहे. आणि जर रिलेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे आर एस आयचं जर आपण इथे आर एस आयचं जर रिडिंग जर बघितले तर ती वधारताना दिसते, भले किमतीने एक स्विंग लो जो आहे तो क्रिएट करताना आपल्याला दिसलेला आहे. आजच्या इंट्राडेमध्ये प्राइस ॲक्शन जर बघायचं जर झालं निफ्टी बँकमध्ये तर ते सुद्धा महत्त्वाचं किंवा गरजेचं पॅरामीटर राहील, कारण त्यासुद्धा आपल्याला काही गोष्टींचा आउटकम जो आहे तो चांगल्या पद्धतीने क्रिएट होताना आपल्याला तिथे दिसू शकतो. But as of now daily स्केलवरती एक चांगली क्लोजिंग जी आहे ती बँक निफ्टीमध्ये आलेली आहे आणि त्याचा विनियोग उपयोग जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. याबरोबरच तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल तर त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की नक्की जो आहे तुम्ही तिथं कमेंट करू शकता. आजची जर निफ्टी बँकची जर प्राइस ॲक्शन जर बघायचं झालं झाली तर मोस्टली एक साईडवेज जो मूव जो आहे तो आपल्याला क्रिएट तिथं होताना दिसत होता आणि त्यानंतर त्याची रेंज ब्रेकआउट जो आहे तिथं होताना ती दिसलेली आहे. तर हे पॅरामीटर्स महत्त्वाचे आहेत, बट वेटेज जे आहे ते हायर टाईम फ्रेमला द्या आणि त्याच्या हिशोबाने त्याच्या विनियोगाने त्याला फोकस आउट करण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर लिंक दिलेलीच आहे, ह्याबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला जे आहे ते हाईप करा. धन्यवाद.